हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सो बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांना यूट्यूब सुरू करायचं आहे, पण प्रश्न हाच पडतो की यूट्यूब सुरू करायचं आहे, मग आमचा कॅमेरा कोण पकडणार, आम्हाला सपोर्ट तर कोणीच नाही करत आहे घरातून, मी एकटीने व्हिडिओ कसा शूट करू? तर असे बरेच प्रश्न मला इंस्टाग्रामला माझ्या मैत्रिणी विचारत राहतात. तर म्हटलं आपल्याला vidioshoot करण्यासाठी कोणाचीही आवश्यकता पडत नाही. सुरुवातीला तुम्ही हातात मोबाईल घेऊन करू शकता किंवा मग एक छोटासा tripod घ्या स्वस्तातला आणि त्याच्याने तुमच्या कामाला सुरुवात करा. तरीही कन्फ्युजन आहे की कसं मग tripod कुठे ठेवायचा, गॅसच्या जवळ किती ठेवायचा आणि नाही ठेवायचा, हेही छोटे छोटे प्रश्न त्या विचारत राहतात आणि माझं डोकं खात राहतात, खरंच सांगते. सो म्हटलं चला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज त्यांच्यासाठी बनवूया ज्याचा त्यांनाही उपयोग होईल आणि बाकीच्या माझ्या बिगिनर्स ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांनाही उपयोग होईल. सो आत्ता जे मी बोलते आणि माझा सेटअप काय आहे, एक तर मी बॅकग्राऊंडला छान असं तुम्हाला म्हणजे छान छान दिसतंय ना बॅकग्राऊंडला, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहायलाही थोडंसं छान वाटतंय. सो अशा बॅकग्राऊंडला तुम्ही बसत जा. आता प्रत्येकाकडे असा बॅकग्राऊंड नसतो, प्रत्येकाच्याच घरात खूप सारं छान छान नसतं, काहींच्या असतं काहींच्या नसतं. तर त्यावेळी तुम्ही एक छानसा पडदा लावू शकता जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज बनवायचे असेल तर. किंवा मग आता तुम्ही बघू शकता की माझा सेटअप कसा केलेला आहे, अगदी साधा आणि सिंपल. एक छोटासा tripod आहे, त्याला मोबाईल लावलेला आहे, कारण मी आता व्लॉग शूट करते, सो मी आडवा मोबाईल ठेवून माझं जे काही बोलणं आहे ते मी करते किंवा video shoot करते. जर तुम्हाला शॉर्ट video shoot करायचे असतील अशाच प्रकारचे तर तुम्हाला उभा मोबाईल ठेवायला लागेल, बस इतकाच सिंपल आहे. सो बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी ह्या नेहमी विचारत राहतात की vidioshoot करायचे आहेत बट कोणी आम्हाला कॅमेरा पकडायला नाही जे आमचे vidioshoot करून देईल. तर असं काहीही नसतं, आपण एकटीने सुद्धा सगळे vidioshoot करू शकतो. मी माझ्या व्हिडिओमध्ये कोणाचीही हेल्प घेत नाही, फक्त माझा एक tripod आणि मोबाईल, बस त्याच्यानेच माझे सगळे व्हिडिओ मी शूट करते, सगळ्या प्रकारचे vidioshoot करते. म्हणजे असे बैठे व्हिडिओ असले तरीही एक छानसं बॅकग्राऊंड बॅक साईडला आपल्याला पाहिजे, म्हणजे बॅकग्राऊंड बॅक साईडलाच असतं. सो तसं हवं आहे. असं नसेल तुमच्याकडे, कारण प्रत्येकाचेच घर एवढे मोठे पण नसतात, छोटे पण नसतात, तर एक छानसा सुंदर पडदा आणा आणि त्याला बॅकला लावा आणि मस्तपैकी आपले vidioshoot करा. जर तुम्ही अशा प्रकारचे vidioshoot करताय आणि vloging करत असाल तर काहीच हरकत नाही, कारण vlogingमध्ये आपण पूर्ण घरभर किंवा बाहेर हातात मोबाईल घेऊन फिरत असतो. सो इतकं सोपं आहे. तरीही आणखी क्लिअर पद्धतीने मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. आत्ता जे मी बसलेली आहे सो तुम्हाला दिसत असेल, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा किंवा बिहाइंड the shoot की एक tripod आहे, एक चेअर घेऊन मी बसलेली आहे, छानपैकी मागे पडदा आहे आणि सुंदर डेकोरेशन आहे. बस मी तुमच्याशी बोलतीये, इतकंच काय इथे हवं आहे. इथे मला कोणाचीही आवश्यकता पडलेली नाही. अशाच प्रकारे तुम्ही तुमचे रेसिपी vidioshuttha शूट करू शकता. तर चला किचनमध्ये तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला vidioshoot करायचे आहेत एकटीने.
चला आता यूट्यूब चॅनल सुरू करायचं म्हटल्यावर महिलांच्या पहिले डोक्यात येतं ते म्हणजे रेसिपीचा चॅनल ओपन करावा. तर ही चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये काही वाईट नाही. बट रेसिपी शूट करताना काही 2-3 गोष्टींची काळजीसुद्धा घ्या की मोबाईल जो आहे तो ट्रायपॉडला जर तुम्ही लावत असाल, हां जर कोणी तुम्हाला हेल्प करणार असेल हातात धरून तर ठीक आहे, बट तुम्ही tripod आणि एकटीने vidioshoot करणार आहात तर 1 फुटाच्या अंतरावर म्हणजे लांब असा गॅसपासून मोबाईल ट्रायपॉडला लावायचा आहे. अगदीच कढईत मोबाईल घेऊन जाऊ नका, त्याच्याने खूप साऱ्या गोष्टी धोकादायकसुद्धा होऊ शकतात. मोबाईल हा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, सो तो आगसुद्धा पकडू शकतो, ब्लास्टसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे त्या गोष्टी ठराविक पद्धतीने तुम्ही करा किंवा योग्य पद्धतीने करा. दुसरी गोष्ट, जिकडून सनलाईट चांगला येतोय म्हणजे एक मोठी खिडकी असेल तुमच्याकडे, दरवाजा असेल तर त्याच्यासमोर उभा राहून video shoot करत जा, जेणेकरून येणारा प्रकाश हा तुमच्या चेहऱ्यावर येईल. खिडकीला पाठ करून व्हिडिओ करू नका. तुम्हाला मी दाखवते की आत्ता मी खिडकीच्या समोर उभी आहे, बरोबर, आणि इकडे माझा एक मोबाईल लावलेला आहे, सो प्रकाश हा पूर्णपणे माझ्या चेहऱ्यावर पडतोय. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही editing करताल तेव्हासुद्धा कलर करेक्शन करत जा. अगदीच अंधारच येत असेल तर थोडासा ब्राईटनेस वाढवायचा. सो अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ करू शकता. आता जर मी खिडकीला पाठ करून उभी राहिले, हे तुम्ही पाहू शकता मागून खूप प्रकाश येतोय, बट मी तुमच्याशी बोलताना दिसते का? अजिबात नाही दिसणार. शॅडो दिसते, त्याच्यामुळे माझा चेहरा काळपट दिसतोय आणि हे व्हिडिओमध्ये दिसताना अतिशय खराब दिसतं. त्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही हातात मोबाईल पकडताय तर तुम्ही अशा पद्धतीने मोबाईल पकडू शकता आणि तुमचे व्लॉग शूट करू शकता. प्रयत्न करा की बॅक कॅमेराने जास्तीत जास्त video shoot करण्याचे, त्याने क्लिअरिटी आणखी छान येते. म्हणजे फ्रंटपेक्षा बॅक कॅमेराने आपल्या कॅमेराची क्वालिटी, व्हिडिओची क्वालिटी ही अतिशय सुंदर येते. त्यानंतर व्हिडिओची जी लेन्स असते ना इथे, सो या बाजूला बघायचं आहे. व्हिडिओमध्ये स्वतःकडेच पाहत बसायचं नाही, आपलं आय कॉन्टॅक्ट ऑडियन्सशी झालं पाहिजे. त्यासाठी ही जी कॅमेऱ्याची लेन्स आहे त्याकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा. ही लेन्स फ्रंट साईडला पण असते आणि बॅक साईडला पण असते. आणि जेव्हा तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ करायचे आहेत किंवा उभे व्हिडिओ करायचे आहेत शॉर्टचे, सो तुम्ही अशा प्रकारे उभा मोबाईल पकडून बोलू शकता, गाणी गाऊ शकता किंवा जे काही तुमचं शूट करायचं आहे ते तुम्ही ट्रायपॉडला लावून शूट करू शकता आणि लॉंगसाठी आडवा मोबाईल धरायचा आहे. आता हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. सो या काही गोष्टी आहेत छोट्या मोठ्या ज्या तुम्ही शूट करताना वापरू शकता. दुसरी गोष्ट, ज्या प्रकारे तुम्ही आत्ता शूट करताय, आता पाहू शकता तुम्ही, तो बऱ्याच जणी एक्सक्यूज देतात की माझ्या किचनवर खूप पसारा आहे, खूप छोटं किचन आहे. तर आपल्याला जेवढी गोष्ट ऑडियन्सला दाखवायची आहे, गरजेची आहे, तेवढीच दाखवायची आहे, बाकीचा भाग क्रॉप करायचा आहे. आत्ता मी मुद्दामून तुमच्यासाठी माझं जास्तीचं किचन आवरून ठेवलं नाही एकदम चकाचक, कारण त्याचाही कॉम्प्लेक्स येतो कोणाकोणाला की तुझं किचन छान आहे, स्वच्छ असतं, मग आमचं नसतं. सो असं काही नाही, आपल्याला जेवढं दाखवायचं आहे तेवढ्याच भागावर कॅमेरा फोकस करायचा आहे. आणि editing मध्ये तुम्ही झूम करू शकता किंवा अनावश्यक भाग म्हणजे काही तुम्हाला जास्तीचा पसारा दिसत असेल किंवा ज्या गोष्टी नाही दाखवायच्या त्या तुम्ही क्रॉप करू शकता एडिट करू शकता. सो vidioshoot करण्यासाठी, ब्लॉग vidioshoot करण्यासाठी जर तुम्हाला स्टेबल vidioshoot करायचा आहे तर नेहमीच तुम्हाला एक चांगला tripod लागणार आहे. आता tripod मार्केटमध्ये किंवा Amazonवर, मीशोवर, फ्लिपकार्टवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात, बट मी जो आता नेहमीसाठी यूज करते आणि तो ऑलमोस्ट सगळीकडे मला यूज होतो, तर अशा प्रकारचा हा मिनी tripod मी यूज करते, जो मी इझिली कुठेही ट्रॅव्हलमध्ये सुद्धा माझ्या पर्समध्ये अगदी कॅरी होतो एवढाच आहे तो. म्हणजे तुम्ही पाहू शकता अगदी छोटासा आहे बट काम खूप मोठं करतो. आणि जर तुम्हाला आणखी स्टेबल किंवा रेसिपीज वगैरे शूट करायचे आहेत तर तुम्ही जो ट्रायंगलवाला मी इकडे फोटो दाखवते, ॲक्च्युली माझ्याकडे आहे तो, बट आता मी ठेवून दिलेला आहे कारण त्याचा मी वापर जास्त करत नाही. सो मोठा ट्रायंगलवाला आणि जास्त उंच होतो तो, तर तशा प्रकारचे tripod तुम्ही यूज करू शकता. आता जसं मी सांगितलं की तुम्हाला एक चांगला सनलाईट किंवा नॅचरल लाईट जिकडून येते त्याच्या समोर उभा राहून vidioshoot करायचे आहेत. आता कोणाकोणाचे घर अगदी छोटे असतात किंवा व्हेंटिलेशन नसतं, मोठ्या खिडक्या नसतात आणि अंधारच असतो, म्हणजे दिवसभर अंधारच असतो घरामध्ये, लाईट्सच लावावे लागतात, त्यावेळी तुम्ही रिंग लाईटचा वापर करू शकता. आता रिंग लाईट कोणती घ्यायची, तर रिंग लाईट ही फार मोठी घेत बसायची नाही, कारण त्याने जागाही अडते. तर माझ्याकडे ही म्हणजे इंचामध्ये येते रिंग लाईट, ही 10 इंचाची आहे रिंग लाईट. त्याला सोबतच एक मोबाईल स्टँड सुद्धा मिळतं. बट माझा असा अनुभव आहे की यावर जो आपण मोबाईल लावतो मध्ये, तर तो काही व्यवस्थित होल्ड होत नाही, मोबाईलचं वजन हे स्टँड धरू शकतच नाही, माझा अनुभव आहे. आणि याला खाली एक मोठं स्टँड असतं, तर तुम्ही विथ tripod घेऊ शकता किंवा विदाऊट tripod अशा प्रकारची रिंग लाईट घेऊ शकता. तर ही मी पॉवर बँकला लावलेली आहे, पॉवर बँकवालीच घ्यायची कारण ही आपल्याला कुठेही कॅरी करून घेऊन जाऊ शकतो आपण. ओके, सो मी तुम्हाला हे लावून दाखवते. पॉवर बँक ऑन केलेली आहे आणि इकडे 2-4 त्याचे बटन्स आहेत. सो he on केली की अशा प्रकारे तुम्हाला लाईट, तर ही कुठे लावायची आहे आपला मोबाईल, आता मी तुमच्याशी बोलतेय तर ही अशी नाही लावायची आपल्या मागे, ती सुद्धा आपल्याला फ्रंटला लावायची आहे. बघा फरक किती पडतो. आता मी इकडे धरलेला आहे किंवा या प्रकारे. सो एक छान असा लाईट तुम्हाला मिळू शकतो. ओके, जर तुमच्याकडे नॅचरल लाईट नाहीये तर मी याचा वापर नाही करत कारण मला अगदी छान असा लाईट मिळतो. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही रिंग लाईट वापरू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे माईक वापरायचा की नाही, तर vloging आपले जे कॅमेरा आहे ना मोबाईलचा, त्याचाच वापर अतिशय छान होतो, त्याचा माईक खूप छान असतो, इनबिल्ट माईक. पण जर तुम्ही रेसिपी शूट करताय किंवा इतर काही असं एज्युकेशनल तुम्ही शिकवताय आणि स्पष्ट तुमचे उच्चार हवे, स्पष्ट ऐकू यायला हवा, आजूबाजूचा आवाज नको यायला, त्यावेळी तुम्ही एक चांगल्या माईकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता चांगला माईक म्हटला तर तो 600-700 पासून सुरू होतो. मी सुरुवातीच्या काळात म्हणजे मी जेव्हा माझे रेसिपीजचे vidioshoot करायचे, बेकिंगचे vidioshoot करायचे, त्यावेळी मी माईकचा वापर केलेला आहे आणि अगदी साधा माईक घेतला होता, दोनदा जेनेरिक माईक घेतले होते 200 रुपयांचे.
आणि ते इतक्या पटापट खराब होतात आणि त्याच्यातून एक बारीक अशी व्हिसल सुद्धा येते, त्यामुळे ते समोरच्याला ऐकायला डिस्टर्बिंग वाटू शकतो. आता मी तुमच्याशी विदाऊट माईक बोलतीये, फक्त जे आपल्या कॅमेऱ्यामध्ये जो माईक असतो इनबिल्ट, बस त्याच्यातूनच मी तुमच्यापर्यंत पोहोचते, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तर तुम्हीच मला नक्की सांगा की मला म्हणजे तुम्हाला कसं वाटतं माझा आवाज ऐकायला. आता सध्या सर्दी झाली थोडीशी, बट आवाजामध्ये क्लिअरिटी आहे का, इतर नॉईज कमी येतोय का, तर हेही मला सांगा. कारण मी आता संध्याकाळच्या वेळेस शूट करते आणि बाहेर बराच सारा म्हणजे गडबड चालू आहे, गाड्यांचा आवाज, मुलं खेळतायत, तर खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत तरीही, आणि घरामध्ये टीव्ही सुद्धा चालू आहे, तरीही माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट पोहोचतोय का हे मला तुम्ही नक्की सांगा. आता दुसरा विषय म्हणजे कॅमेरा क्वालिटी, तर हेही मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की जर तुमचा मोबाईल चांगला असेल तर it's okay, आणि जर नसेल तर मोबाईलमध्ये तुम्हाला ओपन कॅमेरा हा ॲप डाउनलोड करायचा आहे, त्याच्या सेटिंग्स व्यवस्थित करायच्या आहेत व्हिडिओ क्वालिटीच्या, आणि त्यानुसार तुम्ही आपले व्हिडिओ इझिली शूट करू शकता. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की सुरुवातीला जर बिगिनर्स आहात तुम्ही तर फार काही असा खर्च करू नका, आधी तुमचं काम सुरू करा, त्याच्यानंतर त्यातून जो इन्कम येईल किंवा तुम्हाला जर इंटरेस्ट त्यामध्ये जास्त वाढला तर तुम्ही बऱ्याचशा गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करा. रेसिपीसाठी माईक घेऊ शकता, रिंग लाईट घेऊ शकता, बट तीही बेसिक लेवलची घ्या आणि माईक चांगला घ्या, बोयाचा माईक घ्या, तो 600-700 अराउंड मिळतो, फारच महाग घ्यायला सुद्धा जाऊ नका. सो अशा काही गोष्टी होत्या, म्हणजे माईक, एक चांगला मोबाईल आणि एक छोटासा tripod. आता या tripod बद्दल म्हटलं तर हा tripod मला 200-250 रुपयांना मिळालेला आहे आणि तर हा tripod मला 200-250 रुपयांना मिळालेला आहे. मी जेवढ्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, म्हणजे तुम्हाला शोधायला इझी जाईल. ओके, सो अशा काही गोष्टी होत्या video shoot करण्याबद्दल. आता editing साठी मी कोणता ॲप वापरते, तर सध्या नव्याने आलेला आहे YouTube create app, तर त्याचाच मी जास्त वापर करते, कारण त्यामध्ये आपलं नॉईज कॅन्सलेशन आहे ते अगदी उत्तम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये आपल्याला म्युझिक सुद्धा खूप छान छान वापरता येतं, खूप खूप वर्सटाईल म्युझिक आहे त्यामध्ये, म्हणजे बॉलिवूडचं नाही, त्याचंच इनबिल्ड म्युझिक आहे, बट ते छान पद्धतीने आणि आपल्याला म्हणजे जसं आपलं वातावरण आहे आपल्या ब्लॉग्सचं किंवा जे काही आपण शूट करतोय, म्हणजे हॅपी असेल तर हॅपी म्युझिक, सॅड असेल तर सॅड किंवा नॉर्मल असं, तर बऱ्याच प्रकारची व्हरायटी त्यामध्ये आहे. तर ते वापरायला जमत असेल तर उत्तम, पण सगळ्यात बेस्ट आहे आणि ऑल टाइम हिट आहे ते म्हणजे इनशॉट ॲप, जे अगदी नवीन पहिला ब्लॉग करणाऱ्या किंवा पहिला व्हिडिओ करणाऱ्यांना सुद्धा इझी जातं. तर इनशॉट ॲप आहे आणि त्यामध्येच तुम्ही thumbnail सुद्धा बनवू शकता, त्याच्यात ऑप्शन आहे. किंवा मग मी पिक्सल लॅब आणि कॅनवा या तीन गोष्टींचा वापर करते. जर मला खूप असं रिच आणि भारी बनवायचं असेल माझं thumbnail तर मी कॅनवाचा वापर करते, त्याच्यानंतर येतं पिक्सल लॅब, आणि त्यानंतर अगदी झटकीपट बनवायचं असेल ना, म्हणजे 1 मिनिटाच्या आत मला thumbnail बनवायचं असेल तर मी इनशॉट ॲपमध्ये जे thumbnail बनवायचं ऑप्शनल आहे, कोलाज करायचं, ते यूज करते, कारण ते अगदी क्विक असतं आणि त्यामध्ये साधं सरळ आपलं thumbnail बनवू शकतो आपण. जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. अशा काही गोष्टी होत्या ज्या एकटीने आपण video shoot करण्यासाठी अगदी उपयोगी ठरतील माझ्या मैत्रिणींना असं मला वाटलं, कारण बऱ्याच जणींचे प्रश्न होते की व्हिडिओ कसा शूट करायचा, शॉर्ट्स कसे शूट करायचे. तर मी सगळं तुम्हाला I think clear केलेलं आहे. जर अजूनही काही कन्फ्युजन असेल तर व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण पहा आणि काही त्याबद्दल अजून शंका असेल तर मला नक्कीच तुम्ही मेसेज करू शकता. मला जमलं तर मी नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. युजफुल ठरला का, इन्फॉर्मेटिव्ह ठरला का? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. जास्तीत जास्त माझ्या मैत्रिणींपर्यंत तुम्ही शेअर करू शकता हा. आणि बस एक छानशी कमेंट करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. Okay, bye bye.